आता आहे ना, जेव्हा तुझी आई नीट नाटक करीन तेव्हा माघारी यायचं, नाही तर इकडं सपायचं. इकडं काय घेणं देणं नाही, तिकडे यायचं माघारी. जेवढं सांगितलंय तेवढं करायचं.
काय झालं?
काय व्हायचंय? जे व्हायचं ते झालंय ना, दुसरं काय व्हायचं बाकी राहिले आता?
आता बाया का ग करू ना?
विचार त्यांनाच आता, काय सांगू मी?
आता तू असं वाकडं तोंड, काय नीट नाटक झालंय ते तरी सांग ना, घरात काय झालंय?
दुसरं काय व्हायचंय?
मग
कवा हाय का कवा फोन करून विचारायची काय माहिती फिती? 10 वर्ष झालंय, कवर उंडा सांभाळायचा मी. हा वांज वळू दिलाय माझ्या गळ्यात घालून.
काय पहिलेच आम्हाला स्वप्न पडलं होतं का तिला लेकरं व्हायना तर वांझ आहे न्या म्हणून?
हा स्वप्न काय माहिती,
हा
नशीब.
काय बोलणं बोलातात तुम्ही आणि काय तारा लावली बोलायची.
हा
तरी म्हणलं पोरीचं का तोंड एवढं काळं झार पडलंय.
बोलायची तारा लावली. ते काय त्यानीच.
तुमचं रोजच हे असं चालू आहे वाटतं बाचणं बोचणं, त्याच्यामुळं पोरीचं तोंड काळं कुठं पडलंय.
आणि मग मग काय तिला देवाऱ्या पुंजाय नेली काय करून मी?
येईन बाई, तुम्ही नीट बोला जरा.
नीट बोला म्हणजे कवर नीट बोला.
मग काय, मग काय तर तुम्ही, मग आम्ही मान मर्यादा करतो तर आमची कॅस तुमच्या परवरी आहे, तर तुम्ही लईच पुढचं बोलात आता.
10 वर्ष झालं ना, नीट तरी कवर बोलायचंय. काय नाही, मला काही सांगायचं नाही. केस परवर ह्या काही पोरगी आणली आणि हिचं काय करायचंय ते तुम्ही ठरवा. आणि जेव्हा तिचं नीट वाकडं होईन तेव्हा मग तिकडं लावायची, नाही तर तुमची तुमच्यापाशीच राहू द्या. काय घेणं देणं नाही.
आता आम्ही काय नीट वाकडं करायचं?
सगळं करून मी थकले.
हा
तिला देवदेवरशी केलं, दवाखाना केलं, जे पाहिजे ती केलं.
अजून दवाखान्यात न्या, नीटनाटकी टेस्ट घ्या, आम्ही तुम्हाला शिकवावा का?
कवर न्यायचं दवाखान्यात? तुम्ही तर डोकून बघा ना तिकडं.
बोलण्याचाच नुसता फलफलाट करा ना जरा सुनासाठी काहीतरी खर्च पाणी.
काय करायचं अजून?
मग तो का आता बघा आता गुचकं घेऊ घेऊ बोलणं, ही सासूचा ठेंगा आहे वय.
हिचरा किती या तोंडावर. हा मग मग तितकं झालाय त्रास मला.
अहो येईन बाई जरा, मी जती मर्जीनी. हा
इज्जत मर्जी काय असेल ना ते सगळं मी तिकडेच ठेवून आले.
हा
शितका माझा जीव त्यागलाय, कळलं का?
कशाला त्यागला? नातुंड पाहिजेत म्हणल्यावर जीव कशाला त्यागाय पाहिजे?
हा
जरा पिशवी हलवा की, आणि आमच्या पोतलं की बोचकं घेऊन पोरगी आणली.
कवर काय पिशवी हलवा, पिशवी हलवा नाही, लाखाने खर्च केलाय मी तिला.
हा लय लाखाने खर्च केला, लगेच आणली पोरगी पुढं घालून.
हा 10 रुपये कवा द्यायची माहिती आहे का?
आणि पोरीला सुख लागू द्यायना तर आमच्या 10 रुपये द्यायची माहित नाही.
आणि म्हण व्यवस्थित पिशवी हलवा, कवर पिशवी हलवा.
बरं माहित नाही 10 रुपये द्यायचं, माहिती बरं नाही आम्हाला 10 रुपये द्यायचं.
हा
मस्की आम्ही बी खर्च केलाय.
काय खर्च केलाय?
देवरशी बघितल्यात, ही बघितल्यात, आता दवाखाना आहे तर करावा तुम्ही.
हा कवा आलं माहेराला तर एकटा जार पोथारा निसवून लावायचा, पण बाकी काय नाही बाया.
हा लगे पोरीची बॅग भरली की आणली इकडं.
तुला लेकरू बाळ का व्हायना, तुला काय बघत मला काय करायचंय, मला लई ढिगारा पडलाय.
नाही तुम्हाला घेते मोठी माहेरची साडी पैठणी. हा मोठी पैठणी घ्यायची तुम्हाला, म्हणजे असं आमचं उकळ काढीत येतान.
हा अयो मी नाही कुणाच्या बसले पोथऱ्याव, मला लय आयत कपाटात जागा नाही ठेवायला.
हा पोथऱ्याव नाही बसलात म्हणून म्हणून दाखवितात, पोथऱ्याव नाही बसलात म्हणून आमच्या नाकात बोट जाऊस तर म्हणून दाखवायला लागलात.
हा आणि मग म्हणणारच, मला त्रासच झालाय तितका.
हा कशाच त्रास झाला तुम्हाला?
हा ह्यो उंडा सांभाळायचा ना मला असा डोक्यातून बाहेर गेलाय माझ्या.
सुनाला लेकर व्हायनात म्हणून त्रास झाला गेला का म्हणून सोडायला आणला आमच्याकडे.
हा
आणि ती एवढं करी, ती एवढे दिवस काम धंदा केलंय, सगळं केलं, ते कुठं गेलं?
सोडायला म्हणजे कायमचीच सोडायला आणली. काय त्या कामाचा जाळ
ती गेलं बोंबलत.
हा होय का करुणा?
करायचा,
नाही त्याचा काय अंदाज नाही ह्यांना.
तुझा आहे का काय केलेला त्याचा त्यांनाही?
ह्यांना लेकरू पाहिजे, ह्यांना नातू पाहिजे, दवाखाना करायचा सवरायचा
काय खडा खांदाय जात होतीस काय?
हा आणि
हा
तर आणून सोडायला लगे माझ्या आई बापाकडं.
बोलणं बघ की, आणि लगेच कमी पडलं की आणलं,
चार तुकडं थापायचं आणि चार भांडी घासायची की झालं बाई तो एक काम.
मग काय करीन अजून?
काय करीन अजून?
नाही विचार असेल गौंड्याच्या हाताखाली घेऊन जायचा.
हा बिगारी कामाला लावायचा
अगं आमच्यात नाही पद्धत ती सुनांना
हम्म
पद्धत नाही, मग
गावंड्याच्या हाताखाली कुठं कुठं कामाला लावायची.
हम्म हम्म.
पद्धत नाही म्हणून पुढं घालून आणली काय
घरातलं नीट
आणली
पोरगी?
नाटक व्हायना तो याच्यानी.
10 वर्ष एवढं करून सगळं.
काय होय ना नीट नाटक.
तिला आणली तुमच्या पद्धतीने. आता तिला काय करायचंय, कुठं देवऋषी बघायचंय का, कुठं देवऋषी उघडून प्यायचंय का, कुठं काय दवाखान्यात न्यायचंय का, दवाखाना घासून तिला पाजायचंय, ती तुम्ही ठरवायचं. मी सगळं करून झालंय माझं,
दवाखाना घासून आम्ही पाजायचा आहे आणि तुम्हाला नाही करता येत, तुम्हाला लेकरं पाहिजेत मानलं.
ते तुमचं तुम्ही ठरवायचं. जेवढं करायचं तेवढं केलंय मी, त्याच्यामुळे तेगले.
काय नाही केलं गाई, 6 महिन्यात एकदा नेत्यात दवाखान्यात.
अगं तू जरा जरा धोरणाने बरं का आता.
आणि बघ की, बघ बाया बांगड्या सारू सारू किती दादागिरी असल्या सासूची.
हा
आणि हे टोमनच रोज असतंय.
हा अगं दुसरी जाव आल्यावर चट दाखवीन.
हा बांगड्या सारू सारू
आता तू गरीब आहेस, चांगल्याची आशिलाची अवलाद म्हणून एवढं चाललेलं आहे आपल्या पुढं.
तू ना अगं बाय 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 बाय, काय अशिलाची आवलाद
तिच्या तालावर नाचतील की मग.
हा
हा
बाई.
का आपल्या खानदानीला मारा नाही चौकून म्हणून हो ख्यांनी आपला फायदा घेतलाय,
हम्म.
हा ना
घेऊ दे जाऊ दे.
फायदा घेतला आपला फायदा.
फायदा घेतलाय. ही ही खानदान असली वांजवळू.
हा फायदाच घेतला तुम्ही आमचा. येईन बाई तुम्हाला ना जेवढे मोठे जेवढं तुम्हाला समजीकपणा आहे तेवढं तुम्हाला काही समजत नाही.
हा
लगेच पोरगी आणतात बॅग भरून, लगेच पोरगी उलसा पैसा कमी पडला नाही दिला घेतला की पोरीला आणतात बघा.
बयो तुमच्या पैशावर बसलो होतोय आम्ही.
मग कमून आणली पोरगी लगेच मग.
बरं तसं म्हणता ना, मग आता हो का आणली तुमची पोरगी आहे, तुम्ही सांभाळा, नाही तर तिकडे इरी ढकलून द्या. काय मला घेणं देणं नाही, मी माझ्या पोराचं लग्न करून देणार.
हा अहो ती एरी तर आम्ही पहिलीच तुमच्या घरी दिली नसती, एरी ढकलली असती ती आम्हाला परवडला असत, तीच परवडलं असतं.
अगं हा नाही पोराचं दुसरं लग्न करायचंय, 6 महिने झालं
आणि ती माझ्या फायद्याचं झालं
हा त्याच्यामुळेच चाललंय एवढे कटकारस्थान चालले आता, त्याच्यामुळेच त्यासाठीच कटकारस्थान चालल्यात.
चाललंय. हा त्याच्यामुळे चाललंय. हा उगा नावाला बी दवाखान्यात नेत्यात, झालं ती बी
हा ते
अगं बाया
कारण
सासूच सगळ्यांचं.
सगळ्या तपासण्या करून झाल्या आता.
हा बघा आता आमच्या
इकडं तोंड करून बोल माझ्याकडं.
ही बघ असं आहे.
समोरच एवढं भांडायचं म्हणल्यावर कसं काय बरं?
भांडणच
हा पार धरू धरू हलवितात तिला आमच्या समोर.
भांडाय सारखंच झालंय.
माग किती करीत असताना, किती करीत असताना.
हा, माग माग फक्त दवाखाना केल्यात, पण आता खरोखर तेगले म्हणून तिला हितवर घेऊन आले मी.
हा फक्त दवाखाना केल्या तर गचा गचा पोरगी धरू धरू हलवितात आणि आमच्या समोर तिचे हाल एवढे.
हा, आणि मग तुम्हाला दिसत नाही काय ती वरतोंड करून मला उलट बोलत ही तुमच्या देखता ती?
काय बोलत ती?
हा, तुमच्या देखता हितका तर ती माग किती असन?
हाय ती घरातली रीत सांगते. अहो हाय ती घरातले सांगते, काय बोलले?
महाग नाही ग बोलत मी एवढं, एक शब्द पण बोलत नाही, ह्यांचंच उलट ऐकून घेत असते.
हा हाय ती घरातलं सांगते, दुसरं काय सांगितलंय तिने? हाय तेच सांगितलं ना तुमच्या घरातलं.
अगं जरा थोबाड नीट करून बोल.
नीटच आहे थोबाड माझं, अजून काय
हा थोबाड नीट करून बोल बघ.
तिकडं काय बघा तीस बाजूला, माझ्या असं डोळ्या डोळा घालून बोल की.
करू थोबाडाला. हम्म.
हा डोळ्यात डोळ घालून बोला, वाघी नाही सासू.
हा, मग
हा.
वाघणीच्या डोळ्यात डोळ घालून बोला.
वाघी नाही म्हणूनच सांभाळली 10 वर्ष.
हा वाघी नाही म्हणूनच माझ्या लेकराच्या गोष्टी ह्या फळाला आणल्यात
माझ्या जाग्यावर दुसरी असती ना,
हम्म.
ह्यांनी, ह्या असल्या सासूने.
माझ्या जाग्यावर दुसरी असती ना, सिंदूर थापून हाकून दिली असती, 10 वर्ष नसती सांभाळली.
सिंदूर नाही तर गावऱ्या म्हणावा लोकाच्या लेकराला एखाद्याच्या.
हा,
हा सिंदूर थापून हाकलून द्यायला एवढा काय गुन्हा केला माझ्या पोरीने सिंदूर थापायला?
मग केलंय तितकं. घरात नीट नाटक नाही, लेकरू बाळ नाही.
हा एवढा काय गुन्हा केला सिंदूर थापायला?
हा,
तुम्हाला बोलता येत आम्हाला येत नाही. आम्ही तुमची मर्जी केली म्हणून जास्त तुम्ही डोक्यावर मिरा वाटायला लागले का आमच्या?
डोक्यावर मिऱ्या नाही, डोक्याची केस काढीन पार.
मग हा काढा बरं केस.
हा, कळलं का?
त्यांनाच येतंय काढाय केस.
हा काढा बरं केस. तुम्हाला परवानगी आहे काय
हम्म.
आणि मग
आमचे केस काढायला आणि हे करायला?
मग हे असलं दिलंय हवाले करून म्हणले आहो.
काय हवाले करून दिले?
हा,
माणूसच आहे ती बी दोन पायाचं. हा काय भावली बिवली दिली काय हवाली करून?
माणूस आहे दोन पाय.
माणूसच आहे ना.
ती बाहुली दिली असती तर ती शिव ठेवली असती शिवला टीव्हीवर मी.
बावली का दोन पायाचं माणूसच आहे ना. आता जा कुठं पुरी भेटतेत का बघा.
हा, पोरी 8 दिवसात पोराचं नाही लग्न करून दिलं तर नाव नाही सांगणार जनाबाई.
हा काय चुटक्या वाजू वाजू. हा 8 दिवसात दाखवा करून मी लग्नाला येते आहेर घेऊन, तुम्हाला आहेर घेऊन येते मोठा पैठणी घेऊन येते चांगली.
हा हा, बघू ना आहेर घेऊन येतात का असं होतंय ती.
हा काय नाही होत असं, आम्हाला नाही असं होत ना असं नाही होत.
हा, बघू ना, बघू बघू.
आम्ही आहेर घेऊन येऊ.
हा,
करा दाखवा उराला हात लावून पोरगी करून.
पोरगीच करून दाखवणार ती बी.
हा दाखवाच मला करून.
हा, हिच्यापेक्षा कितीतरी 5 पटीने चांगली,
तुम्ही जशी डामा डावलानी घालवाय आणली पोरगी तसं मला आहेर करून ते हे करून दाखवा मला. मी येते तुम्हाला आहेर घेऊन.
हिच्यापेक्षा 5 पटीने चांगली करून दाखवणार आणि पत्रिकाच देणार.
भा धुंडली असन कुठं करा
10 पटीने चांगली करू दे, माझ्यावानी राहते का बघू.
करून दे. हा काय करायचे आपल्याला?
हा.
आणि मग त्यांच्या घरातला लेकाचा
हा,
हा, संसार होऊन दे.
संसार होऊन दे चांगला.
अगं बाया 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 बाया, तुझ्यावर राहती का?
हा बघ बोलणं बघ बाया बाया बाया.
हा, बया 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 नाही.
हा
आता तुम्हाला काय सांगू,
अगं ह्यांनी 6 महिन्यापूर्वी, 6 महिन्यापासून ह्यांच्या बहिणीची पोरगी बघितली, नंदाची कुणाची काय माहिती, त्याच्यामुळे एवढ्या होड्या हाणायला लागल्यात.
त्याच्यामुळेच एवढं चाललंय. हा त्याच्यामुळेच चाललंय एवढं.
हा, पण ती नटवी किती दिवस राहते बघ, नटरंगीनार.
हा
नंदाची असू नाही तर तिकडे कुणाची असू, तुला काय घेणं देणं आहे का त्याच?
हा. हम्म. नाहीच आता मला काय तर करा,
तुला तुझ्या तुळशी पत्र सोडणार आहे मी.
सोडा जावा.
हा तुळशी पत्र आमच्यावर सोडा आणि तिकडं ही सोडा.
हम्म.
हा आमच्या सोडा तुळशी पत्र.
हा, तुळशी पत्र
काय सासूचा ठेंग आहे बयो ह्यो.
त्यामुळेच बॅग भरून आणली.
ही बॅग भरून आणली.
हा.
ती बाकीचं सामान मागणं पाठव म्हणावती काय असन
हा,
सगळं मी दिलेलं दागिनं सगळं पाठवून द्या.
ते. हा.
आणि ते लग्नाचा खर्च, लग्नाचा खर्च दिसतोय, सगळं सामान देते लावून.
नुसतेच कपडा चोपड्याचा बॉस आणला काय दाखवायला? किती लग्नाचा खर्च झालता तुम्हाला?
मग
आम्ही केला का तुम्ही केला? खालचे ने कानाचे वरचीच कनती.
3 लाख रुपये खर्च करून स्वतः पदर करून घेतलंय.
हा हा ना, करून घेतलं.
हा, अंधारात गोळा घेऊन बसलात आणि हे दिलंय वांज वळू माझ्या हवाली करून.
आता त्या तरी भेटतात का बघा. आता त्या भेटतात का बघा. हा हा ना, वांजवळूच आहे, वांजवळू आहे.
हा,
तुमच्याशिवाय दुसरीकडे मागणं नव्हतं म्हणून तुमच्या गळ्यात टाकला होता वांजवळू.
मग तीच तर झालंय ना.
हा ना, काय सांगायचे तुम्हाला आता.
हा, उग म्हणलं जाऊ द्या बाया, असं पडतं.
बोलणाराच तोंड मोठं असतं आणि गरीबाचं कसं असतं, दोन खेटर घ्यायचं आणि हे करायचं.
तसंच असतं. हम्म. शांत बसायचं.
हा, शांत बसायचं.
हा, लय गरीब.
त्यांचं लय ही झालंय आता,
Bye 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 bye
हम्म.
त्यांना लय Demand आलेलं आहे.
bye.
हे काय रीतीचे राहिले नाहीत.
त्या पोरीमुळे डिमांड आलाय ग,
मग काय,
हा, रीतीचे माणसं नाही तर रीत भरांता नाही यांच्यापाशी.
येऊ दे की. हा.
रीत
जाऊ दे सोड.
हा, काय रीत आहे तुमच्यापाशी?
रीतच आहे माझ्यापाशी. हा, माझ्या जागी
लगेच लग्न करते, चुटक्या वाजवून सांगतात.
नाही नाही, माझ्या जागी तुम्ही असतात, तुमच्या सुनाला असं झालं असतं, गप बसला असतात का तुम्ही?
आम्ही अशी गेले नसते बॅग भरून सुनाची घरी, दारा ही पोरगी तुमची आणि मला दुसरं लग्न करायचे, असं गेलं नसतो तर आम्ही.
मग काय केलं असतं? नरड दाबून मारलं असतं आणि दुसरी दिली असती करून, पण मी ती केलं नाही.
कशाला? एवढी आमची नाही ना, एवढी आमची नाही ह्याची अवलाद नरड दाबून मारायला.
हा,
आमची काय एवढी ही अवलाद नाही एवढी ह्याची.
जाऊ दे ग, काय नादी लागतीच.
नादी लागतीस. हो, आणून सोडली.
त्यांच्या असं बी मनात आहे दुसरी करायची.
तुमचं तुम्ही बघायचं, मला परत इचरायला यायचं नाही.
काय नडलंय आमचं?
आम्ही बी बघू तुम्ही कसं लग्न करतात तीच आम्ही बघतो.
हा, आणि मी बी पठ्या लग्नच करून दाखवीन.
हा, पठ्याचं बी आम्ही बराबर वाटांगण काढू,
करा जावा.
हा,
हा.
बराबर वाटांगण काढतो आम्ही बी पठ्याचं.
चालतंय चालतंय, ये लग्नाला पत्रिका देईन, लग्नाला ये.
हा, पठ्या कसं लग्न करतोय ना. हा हा हा, पठ्याचं बराबर वाटांगण काढतो आम्ही बी. पठ्याने लग्नच करून दाखवा उराला हात लावून बघतो आम्ही.
लग्नच करून दाखवणार.
हा,
हा, ती बी पत्रिका छापून असं सगळ्यांना पहिली पत्रिका तुम्हाला देऊन लग्न करून दाखवणार.
बर बर, बघू आम्ही बी.
हा
पठ्याने लग्न करून तर दाखवावा, उराला हात लावून बघू आम्ही.
हा, लग्नच करून दाखवणार.
पुढचं मग बघू काय आहे ते, बघतो तर आम्ही बी.
हा
पुढचं काय करायचे ना ते आम्हाला माहिती मग.
हा, पुढचं काय करायचे ना तुम्ही करा, आणि जे मला आता करायचंय ना ते मी करणार.
हा, करा करा, दाखवा करून.
हा,
आता तुमची लय घमांडी झाली आणि लय तुमचं सैन केलंय आता आजपर्यंत लेकरांनी केलं आणि आम्ही बी केलं लेकरासाठी.
आणि ह्यो हळदीचा गाभ आहे ना, ह्यो हळदीचा गाभ आहे ना, देवाऱ्यावर पुंजा आणि रोज दर्शन घ्या.
अहो ते पुंजायचं का काय करायचं मी बघन, पण तुम्ही ना
ती बघते की काय करायचं ते.
ए,
आणि तुम्ही लग्न पोरीला तसलं अजिबात हे करू
तुम्ही कशाला शिकवायला लागलाव? हा.
हा,
नका.
इथं येऊन हातवर वार करून देवाऱ्यावर पूजा नाही तर ह्याच्यावर पूजा.
हा, मग गुचका घेऊ घेऊ गुचका घेऊ घेऊ बोलणं चाललंय.
आगावपणाने बोलू नको.
तुम्ही मला इथं आणून, तुम्ही इथं आणून सोडलंय ना, विषय संपला.
चला आपली त्यांच्या नादी लागू नको.
जावा. हा.
या बाई
दोघीला संघाच रेटीन मी
काय
बेफाम झाली
संघाच.
रेटीन
संग रेटीन बघ,
हा, ते बी फोक काढीन
आम्हाला येत नाही काय रेटायला मग?
दोघीला संग रेटीन
असा ओल्या झाडाचा.
हा.
बरं आहे ना.
तुम्हालाच येईल काढता, आम्हाला काय येणारच नाही.
हा
बघत उभारू असा मार खात तुमचा.
हा,
हा, बघू ना.
नाही त्यांना वाटतं जिथं तिथं आमचीच चालती, त्यांना वाटतं जिथं तिथं आमचीच चालती.
हा. लय ऐकलंय आता मी ह्यांचं बरं का. ह्यांना गप गोडीत पाठव ह्यांना घरी आता.
हा, जा
हा.
तुझ्या इथं राहायला नाही आले बाई, जाणार आहे मी बी घरी.
जा जा.
हा.